पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे. आणि मी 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 सांगतोय मी मी सांगतोय तुमचं ऐकून घ्या ना, तुमचं ऐकतोय मी, तुम्हालाही सांगतोय.
महायुती सरकारच्या कार्यकाळात लाडक्या बहिणी सुरक्षित नसल्याची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. गेल्या वर्षी भाजप नेते किरीट सोमय्या यांचं व्हिडिओ प्रकरण बरंच गाजलं होतं. यातच आता भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांचा एक प्रताप समोर आलाय. जयकुमार गोरे यांनी महिलेला नग्न फोटो पाठवल्याचं प्रकरण पुन्हा चव्हाट्यावर आलंय. महिलेची बदनामी करून त्रास दिला जातो. या प्रकरणी महिलेनं राज्यपालांना पत्र लिहून गोरेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. पीडित महिला एका बड्या कुटुंबातील असल्याचं तिनं सांगितलंय. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माणखटावचे आमदार आहेत. दोन हजार सोळा पासून जयकुमार गोरे यांनी महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. आपले अनेक नग्न फोटो गोरे यांनी व्हॉट्सअॅपद्वारे या महिलेला पाठवले असल्याचा आरोप आहे. या त्रासाला कंटाळून महिलेनं सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या प्रकरणी गोरेंविरोधात गुन्हा दाखल झाला होता. अटक टाळण्यासाठी गोरेंनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळला होता. गोरेंना दहा दिवस तुरुंगवारी सुद्धा झाली होती. तुरुंगवारी करून आल्यानंतर जयकुमार गोरेंनी त्यांचा पीए अभिजित काळेमार्फत माझ्या विरोधात दहिवडी पोलीस ठाण्यात दोन कोटी खंडणीची तक्रार दाखल केली होती. माझ्यावर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न होता. या तक्रारीचं पुढे काय झालं हे मलाच माहीत नाही. मी खरी होते आणि आहे हेच यावरून सिद्ध होतं. मंत्री झाल्यानंतर महिलेला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली. माझा काहीही दोष नसताना त्रास दिला जातोय. गोरेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा सतरा मार्चपासून विधानभवनासमोर उपोषण करणार असा इशारा पीडित महिलेनं दिलाय. याबाबत आता जयकुमार गोरे यांनी देखील भाष्य केलंय. जे जे माझ्यावर खोटे नाटे आरोप करत आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार असल्याचं मंत्री गोरे यांनी म्हटलंय. आता मुख्यमंत्री फडणवीस या संपूर्ण प्रकरणाची कशा प्रकारे दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
Bureau report, Maharashtra news twenty four.